आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
पुणे शहर पोलीस आयुक्तालय, परिमंडळ पाच कार्यक्षेत्रामध्ये हरविलेले, गहाळ झालेले मोबाईल शोधून मूळ मालकांना परत करण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिमंडळ पाचचे पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग श्रीमती नम्रता देसाई यांच्यासह परिमंडळ पाच कार्यक्षेत्रांतील नऊ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. तक्रारींमधील एकूण एकशे एकाहत्तर हरविलेले, गहाळ झालेले मोबाईल हस्तगत करण्यात आले होते. सदर मोबाईल परिमंडळ पाचचे पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या हस्ते संबंधितांना परत करण्यात आले. उपस्थित नागरिकांनी मोबाईलच्या किंमतीपेक्षा आमच्या भावना अनमोल आहेत, आमच्या आठवणी याच्याशी निगडीत आहेत, मोबाईल हे आम्हाला आमच्या जवळच्या व्यक्तींकडून भेट म्हणून आलेले आहेत, आमचा महत्त्वाचा डेटा आमच्या मोबाईलमध्ये होता, हरविलेला मोबाईल परत मिळेल म्हणून आम्हाला अपेक्षा नव्हती, परंतु पोलिसांनी आमचे हरविलेले मोबाईल परत मिळविल्यामुळे आमचा पोलीस यंत्रणेवरचा विश्वास वाढला आहे, अशा भावना व्यक्त करून पोलिसांचे आभार व्यक्त केले.
मी मनीषा विरकर. माझा अंगणवाडीचा मोबाईल होता. मी अंगणवाडीची शिक्षक आहे, अ, सेविका म्हणून लोणी काळभोर तरुणी रानमाळ्यामध्ये मी काम करते. माझा मोबाईल गेल्यावर मला खूप अ, हे झालं. माझा सगळा डाटा त्याच्यामध्ये आहे शाळेचा. असं वाटलं आता मी काय करू काय नाही. थोड्या वेळ इतकी अस्वस्थ झाले. सहा वाजता माझा मोबाईल गेला बाजारातनं. मला काय करावं कळा नाही. कोणाचा नंबर नव्हता, काय नव्हता. शेजारचा न अ, त्या माणसाकडे गेले, त्याला म्हणले एक मोबाईल द्या मला, मला मा- माझ्या मुलाला फोन करायला. माझा मुलगा आला तिथं पोलीस स्टेशनमध्ये, लगेच कंप्लेंट नोंदवली आणि मला असं वाटत होतं की माझा मिळ- मिळेल मोबाईल आणि तो मिळाला खरा आज मोबाईल. मला खूप आनंद झाला. मला काय
अपेक्षा नव्हती, पण ती गोष्ट पोलिसांकडून झाली असं खूप वेगळंच वाटलं मला. पहिल्यांदा पोलिसांबद्दल एक माझा बदलाचा दृष्टिकोन वाटला. Thank you so much.
माझं नाव रुपाली योगेश कुंदळे आहे. माझा मोबाईल पालखीच्या वेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो त्यावेळेस गहाळ झालेला आहे. आम्ही ऑनलाईन प्लस हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याच्यानंतर पाच सहा महिन्याने आम्हाला हडपसर पोलीस स्टेशनमधून कॉल आला होता. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला की आमचा मोबाईल सापडला आहे आणि तो मिळवून देण्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव उमाशंकर बेलेकर. मा माझ्या सुनबाईचा मोबाईल गेला अं, हवा शेवाळवाडीतून, तिथून गेला पैसा आणि दहा दिवसात परत मिळाला. त्याबद्दल अं, हडपसर पोलीस स्टेशनचे आभार मानते.
नमस्कार, मी बाळासाहेब तरमुडे. माझा मोबाईल दोन महिन्यापूर्वी हरपला होता. तरी माझा मोबाईल काही महत्त्वाचं म्हणजे महागाचा नव्हता, पण त्यामध्ये जे डाटा होता, जे माझे फोटो होते फॅमिलीचे, ते महत्त्वाचे होते माझ्यासाठी. आणि मी लई दिवसांनी मोबाईल घेतला होता. त्यासाठी मला मोबाईल भेटल्यानंतर हडपसर पोलीस स्टेशनमधून फोन आला. फोन आल्याच्या नंतर मी अक्षरशः मला आनंदाश्रू आले आणि मला मोबाईल सापडल्याबद्दल सापडून दिल्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.